दिड वर्षाच्या चिमुरडीनं सप्तशृंगी देवी गडाच्या पायऱ्या सर करत घेतलं दर्शन. लहानपणी मुलांना प्रेरणा मिळावी म्हणून शालेय पाठ्यपुस्तकात व अंकलिपीत अनेक शौर्याच्या कविता व बालगीते लिहिली जातात. आई मला छोटंसं विमान दे ना, विमान घेईन आकाशी जाईन भरभर, अशा आशयांचे काही कवितांचा समावेश करण्यात येत होता. यामागे पाठ्यपुस्तक मंडळाचा हेतू एकच, या बालगीतांच्या माध्यमातून लहान मुलांना प्रेरणा मिळावी व त्यांच्यात नवचैतन्य निर्माण होऊन भावी आयुष्यात ते यशाच्या शिखरावर विराजमान व्हावे. पण म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, याचा प्रत्यय सप्तशृंगी गडावर अनुभवायला आला असून एक दीड वर्षाच्या त्रिशा या चिमुकल्या कन्येनं न कोणाचा आधार घेत आई वडिलांबरोबर सप्तशृंगी देवी मंदिर गडाच्या सर्व पायऱ्या सर करत सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलंय. याबाबतचा सविस्तर वृत्त असं की शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या शक्तिपीठाची दैवत मानले गेलेले सप्तशृंगी देवीच्या गडावर आज प्रखर न्यूजचे पत्रकार नयन शिवदे यांचा परिवार सप्तशृंगी गडावर दर्शनाला गेला होता. त्याच्याबरोबर त्यांची दीड वर्षाची चिमुरडी त्रिशाही होती. परिवारासोबत लहान त्रिशा हिनं आईवडिलांना बरोबर तीनशे साठ पायऱ्या स्वतः पायी चढत सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतलं. एवढंच नव्हे तर परतीच्या प्रवासालाही तिनं स्वतः संपूर्ण पायऱ्या उतरत एक आगळा वेगळा विक्रम स्थापित केला असून तिची कौतुकास्पद कामगिरी तेथील उपस्थित भाविकांना पाहावयास मिळाली आहे. तिच्या या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी भगवान पवार, पिंपळदर.